अकोट आगारामधून एसटी बस क्रमांक MH 40 AQ 6466 ही बस 1 डिसेंबर रोजी दुपारी 1:30 वाजता खामगावकडे निघाली होती. ही बस अकोट शहरातील अकोला नाक्यापर्यंत पोहोचल्यानंतरच गाडीमध्ये एका महिलेने आरडाओरड करून माझ्या पर्समध्ये ठेवलेले 1 ते 1.5 लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरीला गेल्याची माहिती सदर महिलेने बस चालकास दिली. एसटी बसच्या चालकाने ही बस युटर्न मारत थेट अकोट शहर पोलीस स्टेशनमध्ये नेली. अकोट शहर पोलिसांच्या मदतीने गाडीमध्ये असलेल्या सर्व प्रवाशांची सामान, बॅग, पर्स सर्व तपासले असता कुठल्याच प्रवाशांकडून महिलेचे चोरीस गेलेले सोन्याचे दागिने आढळून आले नाहीत. महिलेने एसटी बसमध्ये भरपूर आरडाओरडा केला, मात्र चोर चोरी करून पसार होण्यात यशस्वी झाला. अकोट शहर पोलिसांनी थेट बस स्टँड गाठले. बस ज्या ठिकाणी लागली त्या ठिकाणी असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे फुटेज चेक केले, मात्र चोरट्यांचा कुठेच सुगावा लागला नाही. त्यामुळे सदर महिलेचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. अकोट शहरातच नव्हे तर तालुका परिसरातील ग्रामीण भागात सुद्धा मोठ्या प्रमाणात चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. दरम्यान एसटी बसमध्ये घडलेल्या या प्रकारामुळे चोर पकडण्यासाठीचे मोठे आव्हान पोलिसांसमोर असून पोलिसांनी तात्काळ कारवाई करण्याची मागणी या महिलेने केलेली आहे. MCN news मराठीकरिता विशाल आगरे, अकोट शहर.
बस ज्यावेळेस कंडक्टर येत होते की नाही, त्यावेळेस मी बॅगची चेन उघडायला गेली, त्यावेळेस माझी चेन उघडी होती आणि पुन्हा माझं पाकीट पण गेलेलं होतं चोरी.
म्हणजे तुम्ही फक्त बस डेपोहून वापस आलात, म्हणजे कुठपर्यंत गेला होता तुम्ही, तुमची बस?
हो. आम्ही अकोटहून इथपर्यंत आलो ना.
हा, तर जेव्हा तुम्ही घरातून निघाल तेव्हा तुमच्याकडे ते जे तुमचे गहने होते ते होते का तुमच्याकडे?
हो हो हो. आम्ही नांदगाव खंडेश्वरहून आलेलो आहे ना, तर तेव्हापर्यंत होते ना माझ्यावाले.
हा,
या बसमध्येच बसल्यानंतरच माझे गहाणे गेले.
सगळ्यांची झडती झाल्यानंतर कोणाकडून काही भेटलं काय काही?
आता कोणाकडे तर काही भेटलेलं नाही.
इथं काय रिपोर्ट वगैरे FIR वगैरे केलेली आहे का तुम्ही?
नाही.
FIR वगैरे केली नाही का सध्या? तुमच्यासोबत अजून कोण आहे?
आहे ना, माझी बहीण आहे.
असं, सगळ्यांची झडती वगैरे झालेली आहे का?
हो, चालू आहे.
ओके.
अकोट आगाराची बस क्रमांक 6466 ही बस अकोट आगारातून बरोबर 1:30 वाजता खामगावकरिता निघाली. मी बुकिंग करत असताना मला नाक्यापर्यंत बुकिंग चालू असताना एका महिलेने सांगितले की माझ्या बॅगमधून सोन्याच्या 2 पोती चोरीला गेल्या. गाडी तोपर्यंत भुईबार गॅसपर्यंत गेली होती. लगेच मी आमच्या ड्रायव्हरला सांगून बस भुईबार गॅसजवळून फिरवून पोलीस स्टेशनला आणली व पोलीस कर्मचाऱ्यांनी सर्व प्रवाशांच्या बॅग चेक करून तपासणी केली. त्यामध्ये कोणाजवळ काही आढळून आले नाही.